नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, नाशिक-बोरीवली मार्गावर बुधवारपासून इलेक्ट्रिक बस सेवा सुरू होणार. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्याच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सध्या स्थितीत नाशिक पुणे महामार्गावर इलेक्ट्रिक बस सेवा सुरू आहे. तिचा हळूहळू इतर मार्गावर विस्तार होत आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने बुधवारपासून नाशिक ते बोरिवली दरम्यान इलेक्ट्रिक बस सेवा सुरू होणार आहे. मंगळवारी ठाणे येथे विविध मार्गावर इलेक्ट्रिक बस सेवा सुरू करण्यात येत आहे. बुधवारपासून नाशिकमधून ही सेवा सुरू होईल. नाशिक ते बोरिवली दरम्यान धावणारी बस पस्तीस आसनी असणार आहे. सध्या स्थितीत नाशिक पुणे महामार्गावर इलेक्ट्रिक बस सेवा सुरू आहे. तिचा हळूहळू इतर मार्गावर विस्तार होत आहे. चांगले उत्पन्न देणाऱ्या अर्थात प्रवाशांचा प्रतिसाद असणाऱ्या मार्गावर इलेक्ट्रिक बसचा विचार होत असल्याचे लक्षात येते. या बसचे वेळापत्रक नंतर जाहीर केले जाणार आहे. नाशिक ते बोरिवलीसाठी प्रारंभी सहा इलेक्ट्रिक बस उपलब्ध असतील. सकाळी सहापासून प्रत्येक तासाच्या अंतराने बस सोडण्याचे नियोजन आहे. या सर्व बस नाशिक आगारात मुक्कामी राहणार आहेत. बसला मार्गक्रमण करण्यास लागणारा वेळ आणि प्रवाशांचा प्रतिसाद पाहून इलेक्ट्रिक बसची संख्या पंधरापर्यंत विस्तारण्याची तयारी केली जात आहे. इतर मार्गावर त्या चालविण्याचा विचार केला जात आहे. मित्रांनो, नाशिकहून बोरिवलीकडे जाणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक आहे. मुंबईसाठी रेल्वे आणि बससह अनेक पर्याय आहेत, परंतु बोरिवली दिशेने तसा पर्याय नाही. वसईकडे जाणारे प्रवाशांनाही शिवशाही वातानुकूलित बस सेवेचा वापर करतात. नव्या इलेक्ट्रिक बस प्रवाशांना आर्थिक आकर्षित करतील असा महामंडळाला विश्वास आहे. तसेच शिवाई बसपेक्षा ही नवीन बस वेगळी आहे. नऊ मीटरची ही बस असून दोनशे किलोमीटर तिची क्षमता आहे. महामंडळाच्या ताफ्यातील शिवशाही गाड्या जुन्या झाल्या आहेत. यातील वातानुकूलित यंत्रणा कार्यान्वित ठेवणे अनेकदा जिकिरीचे ठरते. या परिस्थितीत अत्याधुनिक प्रणाली व सोयीसुविधांयुक्त इलेक्ट्रिक बसला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळण्याचा विश्वास महामंडळाचे अधिकारी व्यक्त करतात. तसेच सप्तशृंगी गडावरील घाट मार्गावर इलेक्ट्रिक बसची चाचणी घेण्यात आली आहे. ती यशस्वी झाल्याचे महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.